नमस्कार मंडळी, मी Umesh dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आपण पाचट व्यवस्थापनचे आपण बरेच व्हिडिओ टाकले आणि आज आपण सेंद्रिय शेतीची पण आपण शेती, सेंद्रिय शेती म्हणजे आपले जनावरं पाळणं, याला जे सेंद्रिय शेतीमध्ये दुसरी काय पद्धती की जनावरं पाळणं आणि हे आपले मोकळ्या रानामध्ये आपण जनावरं बांधलेले आहेत आणि हे मोकळ्या रानामध्ये जनावरं बांधल्यामुळे म्हणजे जनावरांना पण वातावरण फ्रेश राहतंय आणि जे गोमूत्र हे पडतंय ते पण जमिनीसाठी फायदेशीर राहते. त्याच्यामुळं ही जुन्या काळातली पद्धत आपण आज करीत आहोत, कारण पूर्वीच्या काळामध्ये जनावरं राहायचे आणि जे उन्हाळा लागला की आपल्या पटांगणाला आपल्या याच्यामध्ये बांधायचे शेतीमध्ये. तर आज त्याच पद्धतीने आम्ही ते प्रयोग करून म्हणजे ते करून बघत आहेत आणि खरोखर ते यशस्वी आहे, कारण शेण काढायचं काम नाही आणि जे गोमूत्र हे निघत आहे ते शेतीमध्येच होत.